नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, जीवाने आता नंदिनीसाठी गजरा आणलेला असतो, पण नंदिनीचा मूड ऑफ असतो. तिला काही त्याने दिलेला गजरा आवडलेला नसतो, कारण मनात जर भावना नाही आहे तर याच्या वस्तू तरी कशाला आपण जपायच्या असा विचार तिच्या मनात येतो. पण त्यावेळेला तिथे सगळेजण आलेले असतात, कारण मानिनी, नंदिनी, काव्यासुद्धा किचनमधून तिथे येत असते आणि तर मंजूसुद्धा तिथेच असते. कारण आता विक्रम हे हॉलमध्ये सर्वात आधी आल्यावरती त्यांना किचनमधून जो सुगंध दरवळतोय त्याबद्दल ते पार्थला विचारू लागतात की काय रे पार्थ, आज इतका सुगंध किचनमधून येतोय, आहेत कोण सुगरणी किचनमध्ये, कल्पना आहे का? आता ती कल्पना त्यांची कामवाली तिथे येते आणि म्हणते की काय झालं दादा? तेव्हा आता विक्रम सांगतात, काय गं कल्पना, आज काय बेत बनवलाय, एकदम फत्ते असा स्मेल खूप छान येतो किचनमधून. तेव्हा आता कल्पना म्हणते, मी नाही हो दादा, तुमच्या लाडक्या सुनेने काहीतरी बनवायला घेतले स्पेशल मेनू. मग आता काय बनवते काय नक्की ती? तेव्हा आता छोलेपुरी बनवते असं ती बाई सांगायला लागते. मग आता पार्थ म्हणतो की का? मग आता विक्रमसुद्धा आश्चर्यचकित होतात की अरे बापरे. आणि ते पार्थला म्हणतात की काय रे पार्थ, तुझी बायको तर तुझी खूप काळजी घ्यायला लागली नाही, म्हणजे आज एकदम छोलेपुरी वगैरे स्पेशल, आणि पहिल्यांदा मी तिला असं किचनमध्ये पाहतोय, म्हणून त्यांनासुद्धा आश्चर्य वाटत असतं की आज काव्या पहिल्यांदा किचनमध्ये काहीतरी बनवत आहे, हे त्यांना खूप आश्चर्यचकित करून जातं. मग आता जीवा तिथे येतो आणि त्याने गजरे आणलेले असतात, तर नंदिनीला आता ते पटलेलंच नसतं, ती त्याच्यासोबत स्माईलसुद्धा करत नसते. ॲक्च्युली तिला बघायचं पण नाही जीवाकडे, पण आता मानिनी आणि विक्रम तिथे असल्यामुळे तिने एक क्षण त्याच्याकडे बघितलेलं असतं, कारण त्याने तो असं सांगत असतो की मी नंदिनीसाठी आज गजरे आणलेले आहेत. आणि मग आता नंदिनीने केसात तो माळावा असं त्याला खूप मनापासून वाटत असतं. मग आता नंदिनीला तो मूड नसतो, नंदिनी विषय टाळत असते, तिचं वेगळंच काहीतरी चालू असतं, कारण तिला तिथून निघायचं असतं. तरीसुद्धा मानिनी म्हणतात की काय रे जीवा, तू सुद्धा वडिलांची जागा चालवायला घेतली का? नाही म्हणजे कसं, तुझ्या बाबांना पण खूप सवय होती, एखादा गजरा असं कामावरून येताना ते घेऊन यायचे आणि मग माझ्या डोक्यात माळायचे. किती छान प्रसंग असतो ना हा. नंदिनी, तू पण माझ्यासारखीच लक्की आहे हां, आणि काव्यसुद्धा लक्कीच आहे म्हणायला, आणि पार्थ जास्त लक्की आहे, कारण काव्याने त्याच्या मनासारखी डिश बनवायला घेतली आहे ना. तेव्हा विक्रम म्हणतात, हो ना, अरे मी काल ऑफिसमध्ये होतो ना, तेव्हा अचानक असं मी मित्रांना म्हणालो की मला छोले आणि पुरी खायचं खूप मन होत आहे आणि आज आपल्या घरात ते होतंय, तेही न सांगता, म्हणजे माझं मन कोणी ओळखलंय का? काव्या, तुला जमतं का गं असं? असं आता ते मस्करी थट्टा वगैरे असं चालू असतं. तर आता नंदिनी अचानक मंजू मंजूच्या हातावर एक गजरा ठेवते, एक मानिनीच्या हातावर ठेवते आणि आता एक उरलेला असतो त्यातला एक पीस तो ती काव्याच्या हातावर ठेवून देते. आता सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की म्हणजे नवऱ्याने इतका प्रेमाने इतक्या कौतुकाने गजरा आणलेला आहे, पण ही स्वतः न माळता दुसऱ्यांना का वाटत आहे? म्हणून आता मानिनी स्पष्टच बोलतात की काय गं नंदिनी, तुझ्या नवऱ्याने इतका प्रेमाने तुला गजरा आणला, पण तू तो आम्हाला का वाटून दिला, तुला लावायचं नाही आहेस का, नाही आहे का असं विचारतात. तेव्हा आता नंदिनी काहीसुद्धा म्हणत नसते.
मग आता विक्रम लगेच तो गजरा घेतात आणि म्हणतात की कोणी लावो अगर न लावो, पण मी माझं तर पूर्ण करून घेतो काम, असं म्हणून ते आता मानिनीला फिरवा असं फिरवतात उलटं आणि लगेच तिच्या केशां केसांमध्ये गजरा माळतात. त्यानंतर आता मंजू म्हणते की वा, तुमचं नशीब तर खरंच भारीच आहे, माझ्या नवऱ्याने नाही माझ्यासाठी कधी गजरा आणला, पण मग आज नंदिनी तुझ्यामुळे माझ्या डोक्यामध्ये गजरा हा माळला जाईल. खरंच तू ग्रेट आहेस नंदिनी, तू पण लावून घे. तरीसुद्धा नंदिनीची काहीच रिॲक्शन नसते, ना ती हसते ना कोणाशी काही रिस्पॉन्स देते बोलण्यावर, नाहीच. तिचं आपलं ठरलेलं आहे की कोणाशी काहीच म्हणायचं नाही, बोलायचं नाही, कारण जीवाला ती दाखवते की तिच्या मनात किती राग आहे जीवाबद्दल ते. त्यामुळेच तिने मागे वळून बघायचं नाही असं प्रत्यक्ष मनात ठरवलेलं असतं आणि त्यामुळे तिच्या वागण्या बोलण्यात हा बदल आपल्याला दिसत आहे. तर मग आता जीवाला खूप वाईट वाटत असतं, कारण तो वाट पाहत असतो की नंदिनी कधी एकदाच तो गजरा डोक्यात लावत आहे. त्याच वेळेला काव्या नेमकं किचनमधून इकडे आलेली असते हॉलमध्ये. लगेच नंदिनी तिच्या हातावर एक गजरा ठेवते आणि म्हणते की हे घे, तू सुद्धा गजरा लावून घे काव्या, तुला छानच दिसेल. त्यावर आता मानिनी सांगतात की अगं तुझ्या नवऱ्याने आणलेला गजरा आता एकही उरला नाही, मला असं वाटलं की तू एकतरी लावशील. मग आता काव्याला समजतं की हा गजरा जीवानेच नंदिनीसाठी आणलेला होता, म्हणून आता जीवाकडे काव्या पाहू लागते आणि तिला खूपच वेगळंच फील होत असतं की हे काय चाललंय, नंदिनीचा गजरा मी कसा लावणार. म्हणून काव्या आता म्हणते की ताई एक मिनिट. तिचा हात पुढे करून पुन्हा आता का काव्या तो नंदिनीला गजरा देत म्हणते की याच्यावर फक्त तुझा अधिकार, तुझा हक्क आहे, मला नकोय हा गजरा, असं म्हणून ती सुद्धा आता मागे जाते. मग आता नंदिनी तो गजरा हातातच ठेवते, कारण मानिनी असल्यामुळे तिला काही तो देता येत नसतो जीवाकडे, म्हणून आता तिला काहीच समजत नसतं करावं काय. तर आता सगळ्यांना जेवायला वाढा वाढा असं सगळेजण म्हणू लागतात, कारण जेवणाचीच वेळ असते, त्यात काव्याचं बनवसुद्धा झालेलं असतं आणि मेन म्हणजे आज स्पेशल डिश काय आहे हे सगळ्यांना खूप आतुरता असते की नक्की काव्याने असं काय बनवलं आहे. म्हणून आता सगळेजण तिथे डायनिंग टेबलवर बसतात. नेमका आता पार्थ हा दुसऱ्या सीटवर बसणार असतो, पण विक्रम म्हणतात की आज सत्कार सत्कार युग म्हणून तुझा सत्कार होणार आहे, तू इथे बस. तेव्हा पार्थ म्हणतो का, कारण तुझ्या बायकोने स्पेशल मेनू बनवला आहे ना, म्हणून ही सत्कार खुर्ची तुझ्यासाठी, असं म्हणून त्याला मिडलला बसवतात आणि साईडने सगळेजण बसून घेतात. आता नेमकं जीवा आणि नंदिनी एकदम समोरासमोर असतात, त्यामुळे जीवा हा एकटक नंदिनीकडेच पाहू लागतो, पण नंदिनी नजर चोरत असते, तिला बिलकुल इंटरेस्ट नाही आहे जीवामध्ये. पण जीवाला सतत असंच वाटत असते की नंदिनीने फक्त एकदा माझ्याकडे पाहावं आणि एकदा स्माईल करावी, पण ते सुद्धा नंदिनी करत नसते. आता काव्या सगळ्यांना ते छोले आणि पुरी वाढत असते. मग आता काव्या म्हणू लागते की आज मी तुमच्या सगळ्यांसाठी एक स्पेशल अशी डिश बनवलेली आहे. मानिनी म्हणता काय सांगते काय काव्या, अगं काय बनवलेस तू? तेव्हा ती म्हणते की श्रीखंड. अच्छा, मानिनी म्हणतात की हो का, अरे बापरे, तुला श्रीखंड बनवता येतं. आता मंजू पण म्हणते की बापरे, मी तर फक्त स्वप्नातच असा विचार करत होती की काव्यासुद्धा किचनमध्ये एक दिवस काहीतरी बनवली, पण आज तर प्रत्यक्षदर्शी ती मला दिसली किचनमध्ये काम करताना आणि तेही तिने श्रीखंड बनवलं. मग आता मानिनी म्हणतात मंजू वहिनी बास करा हां आता, म्हणजे आता तुम्ही वसुआत्यांची जागा घेताय का? रोज कसं ते असतात की टोमणे मारत बसतात आणि आज तुम्ही त्यांची जागा घेऊ नका बरं.
असं आता मानिनी लगेच हिला टोमणा मारते मंजूला. आणि मग आता त्यानंतर काव्या ही आतमध्ये जाते आणि सगळ्या बाऊलमध्ये श्रीखंड भरून ते ट्रे असं उचलून आणते. मग आता सगळ्यांना वाढताना सर्वप्रथम ती आता पार्थलाच ती वाटी देऊ लागते. आता पार्थला ते घ्यायचं नसतं, कारण त्याच्यावर त्याचीसुद्धा तीच अवस्था आहे जशी नंदिनीची आहे. त्यामुळे तो आता म्हणू लागतो की मला नकोय. त्यावर मानिनीला वाईटच वाटतं. त्या म्हणतात की अरे पार्थ, असं काय करतोय? असं तर नाही आहे ना का तुला श्रीखंड आवडत नाही? मग तुझ्या बायकोने इतकं मनापासून इतकं प्रेमाने बनवलं आहे तर घे ना, खाऊन बघ कसं झालंय. तू अगोदर तिला सांगायला पाहिजे ना ते कसं झालंय ते, तेव्हाच तिला बरं वाटेल, कारण ते स्पेशली तुझ्यासाठी बनवलंय तिने, घे रे. तरीसुद्धा पार्थ घेत नसतो. मग आता विक्रम पण म्हणतात की पार्थ घे लवकर, असं नाही चालणार हं, जोपर्यंत तू घेत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा घेणार नाही. मग आता काव्यसुद्धा जी पार्थच्या बाजूलाच उभी असते आणि ती वाट पाहत असते की कधी एकदाच हे मी बनवलेलं श्रीखंड खाते आणि माझी तारीफ करते. मग आता सगळ्यांचे चेहरे पाहिल्यावरती पार्थ आता ती वाटी उचलतो आणि एक चमचा खाऊन बघतो श्रीखंड. आता मानिनी आणि विक्रमला खूपच बरं वाटत असतं. मग आता त्याच वेळेला काव्या पार्थकडे पाहू लागते, कारण तिला असं वाटत असतं की यांनी श्रीखंड खाल्ल्यावरती हे श्रीखंड कसं झालं हे तरी सांगतील, पण पार्थ काहीच म्हणत नसतो. मग आता मानिनी म्हणतात की पार्थ, अरे कसं झालं श्रीखंड, तिला सांग तरी तुझ्या बायकोला, ती वाट पाहत असेल ना. आणि मग आता पार्थ म्हणतो की छान आहे असं म्हणून पुन्हा ती तो वाटी खाली ठेवतो, कारण त्याला बिलकुल मूड नसतो आणि त्याला नाही काव्याने बनवलेल्या वस्तूंमध्ये इंटरेस्ट आहे. मग आता सगळ्यांना श्रीखंड वाढते, सगळेजण आवडीने खाऊ लागतात, सगळ्यांना त्याची टेस्ट खूप आवडते. पण पार्थ काहीच न बोलल्यामुळे काव्याचा मूडच खराब होतो. तर आता काव्या ही रूममध्ये जाते, तिथेच पार्थ पण असतो. आता पार्थ हा खूपच वेगळाच रिॲक्ट करत असतो. घाईघाई तो रूममध्ये गेलेला असतो आणि त्याने पाण्याची बॉटल तोंडाला लावलेली असते, सारखंच तो पाणी पित असतो. त्यावर आता काव्याला काही समजत नसतं की पार्थचं नक्की काय चाललंय, म्हणून आता ते उठूनच पार्थला विचारते की काय झालंय का, तुम्हाला काय होतंय का, तुम्ही असं का वागताय. त्यावर आता ती त्याच्या हातातली बॉटल घेते आणि म्हणते की बास करा आता, तुम्हाला होतंय काय नक्की मला सांगाल का जरा. मग आता पार्थ म्हणू लागतो की आयुष्यात पहिल्यांदा मी कडू श्रीखंड खाल्लं, त्यामुळे माझ्या तोंडाची चवच गेली, आता पाणी पिऊन मी ते तोंड तोंडाची चव परत आणतोय. आता असं ऐकल्यावरती काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण तिला खूप मनापासून असं वाटत असतं की आता हे श्रीखंड खाऊन पार्थचा मूड मला चांगला करायचा आहे, पण पार्थचा मूड अजूनच खराब झालेला असतो. तेव्हा आता पार्थ तिला म्हणतो की तुम्हाला जे जमत नाही ना ते करण्याचा प्रयत्न पण करू नका आणि ज्या गोष्टींमध्ये आता अर्थ राहिलेला नाही आहे त्या गोष्टी तर बिलकुलच करू नका. तेव्हा आता काव्याला समजलेलं असतं की पार्थचा राग काही जाणारच नाही. पार्थ आता तिला डायरेक्ट स्पष्टपणे असं म्हणतो की आता डिवोर्सचे पेपरवर सह्या करा एवढंच मी तुम्हाला सांगेल, कारण आता एखाद्यामध्ये गुंतून राहण्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे मला.
आता मला परत मागे वळून बघायचंच नाही आहे. सात दिवसांमधला एक दिवस तर ऑलरेडी वगळून गेलेला आहे. आता उरलेला आहे फक्त सहा दिवस. माझं काउंटडाऊन चालू आहे. त्यामुळे तुम्ही त्या पेपरवर सह्या करा आणि मलासुद्धा मोकळं करा, कारण तुम्हाला व्हायचं आहे I A S आणि मी आयुष्यात तुम्हाला नकोच होतो, पण तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात एक महिना मी कसा राहिलो माझं मला माहिती आहे. कारण मला कुठेतरी असं वाटलं होतं की आपण आयुष्य जोडू शकतो, नव्याने नातं पुन्हा तयार करू शकतो, पण आता ते शक्य नाही आहे हे तुम्हीच मला शिकवलं. त्यामुळे मी डिवोर्स पेपर तर दिला आहे, मी माझं काम केलं आहे, तेव्हा आता तुम्ही सही करून तुमचं काम पूर्ण करा. काव्याला धक्काच बोलत अस बसत असतो, कारण एक एक आघात तिच्या मनावर होत असतो. पार्थ पहिल्यांदा इतका रिॲक्ट झालेला तिने पाहिलेला असतो. त्यामुळे आता स्वतःची शिक्षा इतकी भोगावी लागेल की आता त्याला पर्यायसुद्धा नाही असं ती म्हणू लागते. तिला आता मनात विचार येऊ लागतो की एकीकडे जीवाला मी सोडून दिलं आहे, त्याचा विचार करणं, त्याच्याशी संबंध तोडलेले आहेत आणि आता एकीकडे मी पार्थला कुठेतरी जागा द्यायचा प्रयत्न करते आहे, पण तो सुद्धा माझ्यापासून दूर व्हायला लागला. ह्या गोष्टीमुळे तिला आता तो धक्का सहन होत नसतो. तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर आता जी पार्थ तिला म्हणतो की तुमचं हे स्वप्न आहे ना I A S व्हायचं, मग ती परीक्षा द्या, कारण त्याचा निकाल लागू शकतो, पण माझ्या परीक्षेमध्ये निकाल हा तुम्ही वाटच पाहू नका, माझ्या परीक्षेचा निकाल कधीच लागू शकत नाही, असं म्हणून पार्थ आता निघूनच जातो. दुसरीकडे आता नंदिनीसुद्धा रूममध्ये असते आणि जीवा तिला विचारतो की मी तुम्हाला इतक्या प्रेमाने गजरा आणला होता, काय होते तुम्हाला, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा नंदिनी म्हणते की तुम्ही माझ्या सुखाचा विचार करूच नका, कारण आता एखादा कपडा फाटला ना तर तो शिवून आपण तो क्लिअर तरी करू शकतो, पण नातं एकदा विरलं ना की ते परत जोडणं खूप कठीण आहे. मी तुम्हाला वेळ दिला होता, पण त्या वेळेमध्ये तुम्ही फक्त मला त्रास देत राहिला. मला माहिती नाही तुमचा भूतकाळ काय आहे आणि तो तुम्ही कधी मला सांगितला पण नाही. आता मला तो ऐकण्यात इंटरेस्ट नाही आहे, कारण आपल्याकडे उरलेले आहेत फक्त सहा दिवस. सात दिवसांमधला एक दिवस तर आता निघून गेलेला आहे. तेव्हा आता सहा दिवसांमध्ये तुम्हाला फक्त मला तुमच्या नात्यामधून मोकळं करा आणि प्लीज सही करून टाका त्या डिवोर्स पेपरवर. ती खूप रडत असते आणि ती म्हणते की माझी एकच विनंती आहे, त्या पेपरवर सह्या करून माझं नातं तोडून टाका. आता मला कोणतीच अपेक्षा राहिलेली नाही आहे, कारण एक महिना मी बघून घेतलं की तुमचं काय आहे ते, कारण तुमची फक्त तुमची आणि माझ्यामध्ये फक्त मैत्री होऊ शकते, पण त्या पलीकडे काहीच नाही, असं म्हणून आता ती जीवाला खूपच आता खाली बघायलाच भाग पाडते, कारण जीवाला समजलेलं असते की माझ्या माझ्या ह्या त्रासामुळे नंदिनी वैतागली आणि माझ्याशी नातं तोडत आहे. पण आता याच्यावर पर्याय काय आहे, मी कसं समजू हिला की माझ्या मनात तू आहेस. तो आता हे सांगूही शकत नाही, कारण नंदिनीने फक्त आता त्याला वॉर्निंग दिलेली असते की एक सही करा आणि मला ह्या नात्यामधून मोकळं करा. त्यामुळे जीवाला समजलेलं असतं की नंदिनीच्या मनात आता फक्त एकच इच्छा आहे, ती म्हणजे मी डिवोर्स पेपरवर सह्या कराव्या आणि हे नातं तोडावं. पण हे करणं माझ्यासाठी खूप कठीण आहे हा सुद्धा विचार तो करू लागतो. तर पुढे आता नंदिनी रस्त्याने जात असते, मागून आता बाईकवर जीवा येतो. तो हॉर्न वाजत असतो आणि नंदिनीला असं वाटतं की एक रिक रिक्षाच आहे, म्हणून आता ती मागे वळून पाहते आणि म्हणते की मला ऑफिसला आनंद निवासला जायचं, सोडाल का? आता जीवाला पाहिल्यावर तिला खूप राग येतो. ती तिला आता असं वाटत असतं की दुसरंच कोणीतरी आहे रिक्षावाला, पण नेमका जीवा असतो म्हणूनच ती खूप डचकते आणि घाबरलेली असते. तेव्हा जीवा तिच्या एकदम असं समोर येऊन गाडी अडवतो आणि म्हणतो की चला मी तुम्हाला ट्रीट देणार आहे आनंद निवासला सोडण्याची, चला बरं बसा गाडीवर. पण नंदिनी फक्त त्याच्याकडे पाहू लागते. ती गाडीत बसत नाही कारण तिला जीवामध्ये इंटरेस्ट नाही आहे. तर दुसरीकडे काव्या ही क्लासला जात असते आणि आज ती स्वतःहूनच पार्थच्या गाडीमध्ये येऊन बसते. त्यामुळे पार्थ काहीही न बोलता, एक शब्दसुद्धा न काढता तिला क्लासला सोडतो. मग अनिशा हे पाहते आणि म्हणते की काय गं, आज पार्थ बरोबर आलीस का? तेव्हा ती म्हणते की हो, वेड्यावाकड्या वळणाची वेड्यावाकडा वळणाचा रस्ता असू शकतो, पण तो रस्ता कसा पार करायचा ना हे मलाच माहिती आहे. असं म्हणून ती अनिशाला दाखवून देते की मी एक ना एक दिवस नक्कीच पार्थचं मन जिंकून घेईल. तेव्हा आता प्रेक्षकांनो, जीवा आणि काव्या दोघांनीही खूपच मनावरती घेतलेलं आहे की कसंही करून दोनही जोड्यांना एकत्र आणण्यासाठी ते प्रयत्न करतायत. हा दुरावलेला नात्यांचा जो काही शेवट आपल्याला म्हणजे दिसत आहे त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी आपल्याला जाणवतंय की असं होणार नाही आहे, कारण लग्नानंतर होईलच प्रेम जे काही त्यांनी शीर्ष शीर्षक दिलेलं आहे त्या प्रकारे आता दोनही जोड्या पुन्हा एकत्र येण्याची शक्यता दाखवलेली आहे. पाहूयात आता पुढे काय काय होणार ते उद्याच्या भागात, आजच्या भागात. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.